उमेद अभियानाचा, उमेद उमेद विभाग, उमेदचा, उमेदचा.
जय जय उमेद.
उमेद विभाग स्वतंत्र करा, कंत्राटी महिला कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी करा, तसेच शासकीय सेवांमध्ये उमेद महिलांना समाविष्ट करून घ्यावे, अशा विविध मागण्यांकरता येवल्यातील उमेद पदाधिकारी व कर्मचारी महिलांनी तहसील कार्यालय ते पंचायत समिती कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. यावेळी पंचायत समिती कार्यालयावर या महिला कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. मोठ्या संख्येनं उमेद कर्मचारी महिला मोर्चात सहभागी झाल्या होत्या.
नमस्कार, माझे नाव विमल खंडेराव अस्वाद. मी येवला तालुक्यावर ICRP पदावर कार्यरत असून आमच्या येवला तालुक्यामध्ये 84 केडर कार्यरत आहे. आमच्या कार्य उमेद अभियानामध्ये जे स्वयंसहायता समूह चालू आहे, ते सर्व या उमेद अभियानावर अवलंबून आहे. तर आमच्या शासनाला एकच मागणी आहे की सरकारने आम्हाला जे आमचे पदाधिकारी आहे किंवा शासन कर्मचारी आणि जे केडर आहे यांना आहे ना शासनाने कायमस्वरूपी स्थान द्यावं आणि उमेद अभियानाला एक स्वतंत्र विभाग स्थापन करून देण्यात यावा. आज आम्ही तहसील पासून त्या पंचायत समितीपर्यंत एक मोर्चा काढण्यात येत असून आमच्या शासनाने एवढ्या मागण्या मंजूर करावा. आम्ही त्याच्याकरता आमदार, खासदार, सरपंच, ग्रामसेवक एवढे सगळ्यांना निवेदन देण्यात दिलेले.